नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आतापर्यंत तुमचा उत्तम प्रतिसाद आमच्या चॅनलला लाभलेला आहे. असाच प्रतिसाद पुढेही लाभू दे. त्यासाठी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करावे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा. या आठवड्यामध्ये तेवीस तारखेला बुध त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. या आठवड्यामध्ये तेवीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर पर्यंत सप्तमी ते द्वादशी श्राद्ध येत आहे. सव्वीस सप्टेंबरला गुरुपुष्यामृत योग येत आहे. हा योग गुरुवारी रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होऊन सूर्योदयापर्यंत असेल. या आठवड्यातील दिनविशेष: चोवीस सप्टेंबर कालाष्टमी, पंचवीस सप्टेंबर अविधवा नवमी, सव्वीस सप्टेंबर गुरुपुष्यामृत योग, सत्तावीस सप्टेंबर गजगौरी व्रत, अठ्ठावीस सप्टेंबर इंदिरा एकादशी. या आठवड्यामध्ये बुध, शुक्र आणि शनी हे त्यांच्या स्वराशीमध्ये आहेत. त्यामुळे हा आठवडा त्यांच्या राशीतील जातकांना चांगला जाणार आहे. म्हणजे वृषभ, मिथुन, कन्या, तूळ, मकर आणि कुंभ. आता हा आठवडा बारा राशीतील जातकांना कसा जाणार ते आपण पाहू. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला चतुर्थेश चंद्राचे होणारे धनस्थानातील भ्रमण तुम्हाला घरासंबंधित व्यवहारातून फायदा देऊन जाणार आहे किंवा आईकडून धनलाभाचे योग येतील. धनेश सप्तमेश शुक्र सध्या सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले राहील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये लाभेल. जोडीदाराकडून धनलाभाचे योग येतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. राशीस्वामी मंगळ सध्या तृतीय स्थानातून भ्रमण करत असल्याने प्रवासाचे योग वरचेवर येत राहतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. भावंडांशी संबंध चांगले राहतील. भावंडांच्या भेटीचे योग या आठवड्यात येऊ शकतील. तृतीय षष्ठेश बुध आठवड्याच्या सुरुवातीला षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. प्रवासामुळे फायदा या आठवड्यामध्ये होऊ शकेल. मामाशी संबंध चांगले राहतील. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. विरोधकांचा त्रास कमी होईल. हातून चांगले लिखाण या आठवड्यामध्ये होऊ शकेल. पंचमेश रवी षष्ठ स्थानात असल्याने मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये उत्तम प्रगती होईल. भाग्येश व्ययेश गुरु धनस्थानामध्ये आहे. गुरु धनस्थानात असल्याने धार्मिक कार्याशी संबंधित जातकांना उत्तम धनलाभ होतील. वडिलांशी संबंध चांगले राहतील. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. व्ययेश गुरु धनस्थानात असल्याने खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये जास्त राहील.
मात्र परदेशी स्थायिक जातकांना उत्तम प्रकारचे धनलाभ होतील. कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. दशमेश भाग्येश शनी भाग्यस्थानामध्ये आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीमध्ये उत्तम धनलाभाचे योग येतील. लाभेश शनी लाभस्थानात असल्याने इच्छापूर्तीचे योग येतील. मित्रपरिवाराबरोबर जास्त वेळ घालवता येईल. मोठ्या भावंडांकडून मार्गदर्शन लाभेल. व्ययस्थानातील राहूमुळे परदेशी जाणाऱ्या जातकांनी व्यवहार जपून करावे. फसवणूक होण्याची शक्यता आहे. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी उत्तम जाईल. तृतीय चंद्राचे लग्नस्थानातील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देणार आहे. राशीस्वामी शुक्र सध्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे. विरोधकांवर सहज मात कराल. मामाशी संबंध चांगले राहतील. नोकर वर्गाकडून या आठवड्यामध्ये चांगले सहकार्य मिळेल. कर्जाविषयीची कामे या आठवड्यात पूर्ण होतील. कोर्टाच्या कामामध्ये यश संपादन करता येईल. धनेश पंचमेश बुध या आठवड्याच्या सुरुवातीला पंचम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. संततीसाठी प्रयत्न करत असलेल्या जातकांना या आठवड्यामध्ये चांगले योग तयार झालेले आहेत. मुलांची उत्तम प्रगती या आठवड्यामध्ये होईल. कलाकारांना आठवडा चांगला जाणार आहे. कलेच्या क्षेत्रामध्ये उत्तम योगदान देता येईल. चतुर्थेश रवी पंचम स्थानामध्ये असल्याने मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. आईकडून तुमच्या कामासाठी उत्तम पाठिंबा मिळेल. सरकारी कामे या आठवड्यामध्ये पूर्ण करायचा प्रयत्न करा, त्यामध्ये यश प्राप्त होईल. सप्तमेश व्ययेश मंगळ सध्या धनस्थानात असल्याने जोडीदाराकडनं धनलाभाचे योग येतील. खर्चाचे प्रमाण मात्र वाढणारे आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला या आठवड्यामध्ये लाभेल. वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये उत्तम प्रकारचे धनलाभ होतील. अष्टमेश लाभेश गुरु लग्नस्थानामध्ये आहे. अचानक धनलाभाचे योग आठवड्याच्या सुरुवातीला येऊ शकतात. इच्छापूर्तीचे योग या आठवड्यामध्ये येतील. आरोग्यामध्ये सुधारणा होत जाईल. एखादी गूढविद्या शिकण्यासाठी हा काळ योग्य आहे. मित्रपरिवाराची भेटीचे योग या आठवड्यामध्ये येऊ शकतील. मोठ्या भावंडांकडनं मार्गदर्शन लाभेल. भाग्येश दशमेश शनी दशम स्थानामध्ये आहे. नोकरीमध्ये बदल करण्याचा विचार करत असलेल्या जातकांसाठी हा काळ योग्य आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीमध्ये बढतीचे अथवा बदलीचे योग येण्याची शक्यता आहे. सध्या राशीस्वामीची उत्तम साथ तुम्हाला लाभणार आहे. त्यामुळे मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला जाणार आहे. मारुतीची उपासना सुरू ठेवा.
मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण तुम्हाला आठवड्याच्या सुरुवातीला खर्चाचे प्रसंग देईल. व्ययेश पंचमेश शुक्र पंचम स्थानात असल्याने मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहे. एखादी कला शिकण्यामध्ये मुलांचा कल राहील. कलाकारांना आठवडा चांगला जाणार आहे. कलेचा कारक ग्रह शुक्र त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे तुला राशीमध्ये असल्याने कलाकारांना कलेच्या क्षेत्रामध्ये जास्त प्रगती करता येईल. परदेश प्रवासाचे योग येऊ शकतील. राशीस्वामी बुध आठवड्याच्या सुरुवातीला चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. घरासंबंधित कामामध्ये यश प्राप्त होईल. षष्ठेश लाभेश मंगळ लग्नस्थानात असल्याने इच्छापूर्तीचे योग येतील. वाहन खरेदीचा विचार करत असलेल्या जातकांना या आठवड्यामध्ये त्यांची इच्छा पूर्ण करता येईल. मंगळ लग्नस्थानात असल्याने रागावर थोडे नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. चिडचिड जास्त होऊ शकते. नोकर वर्गाकडून या आठवड्यामध्ये चांगले सहकार्य मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यश संपादन करता येईल. धनेश चंद्राचे धनस्थानातील भ्रमण आठवड्याच्या मध्यामध्ये धनलाभाचे योग देईल. तृतीयेश रवी चतुर्थ स्थानात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील. प्रवास या आठवड्यामध्ये कमी होतील. महत्वाचे करार करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. सप्तमेश दशमेश गुरु व्ययस्थानात असल्याने जोडीदाराबरोबर जुळवून घ्यावे लागणार आहे. जोडीदाराशी मतभेदाचे प्रसंग येऊ शकतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. कामानिमित्त परदेश प्रवास घडू शकतो. व्यापारी वर्गाला हा आठवडा साधारण जाईल. व्यापारामध्ये पाहिजे तसा नफा होणार नाही. अष्टमेश भाग्येश शनी भाग्यस्थानामध्ये आहे. त्यामुळे उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. वडिलांकडून मार्गदर्शन लाभेल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. भाग्येश शनी भाग्यस्थानामध्ये असल्याने भाग्यामध्ये वृद्धी होईल. जास्तीत जास्त धार्मिक कार्य हातून होतील. मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्क रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशीस्वामीचे लाभस्थानातील भ्रमण तुम्हाला आठवड्याच्या सुरुवातीला लाभदायक घटना देईल. लाभेश चतुर्थेश शुक्र सध्या लाभस्थानामध्ये स्वराशीमध्ये आहे. नवीन घरासंबंधित काही निर्णय घेत असाल तर ती तुमची इच्छा या आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकते. घरामध्ये काही बदल करायला आवडतील. घर किंवा वाहन संबंधित व्यवहारातून या आठवड्यामध्ये फायदा होईल. त्यामुळे त्याचा नक्की फायदा करून घ्या. मित्रपरिवारासोबत भेटीचे योग या आठवड्यात येतील. व्ययेश तृतीयेश बुध आठवड्याच्या सुरुवातीला तृतीय स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे खर्चावर नियंत्रण येईल. कामानिमित्त प्रवास मात्र वाढतील.
तृतीयेश बुध स्वराशीमध्ये तृतीय स्थानामध्ये येत असल्याने आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. महत्वाचे करार करण्यासाठी हा आठवडा योग्य आहे. लिखाणाची आवड असणाऱ्या जातकांकडनं उत्तम लिखाण या आठवड्यामध्ये होईल. लेखक, पत्रकार, संपादक जातकांसाठी हा आठवडा चांगला जाईल. जनसंपर्कामध्ये वाढ होईल. धनेश रवी सुद्धा तृतीय स्थानामध्ये आहे, त्यामुळे भावंडांकडनं काही धनलाभ होण्याचे योग येऊ शकतील. भावंडांशी संबंध चांगले राहतील. पंचमेश दशमेश मंगळ व्ययस्थानामध्ये आहे. मुलांच्या तब्येतीबाबत थोडीफार चिंता या आठवड्यामध्ये राहील. मुलांना कामानिमित्त परदेश प्रवास घडू शकतील. कलाकारांसाठी आठवडा चांगला जाणार आहे. कामामध्ये वाढ होईल. परदेश प्रवासाचे योग येऊ शकतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. षष्ठेश भाग्येश गुरु लाभस्थानामध्ये आहे. नोकर वर्गाकडून उत्तम सहकार्य या आठवड्यामध्ये लाभेल. तुमची कर्जाची कामे या आठवड्यात पूर्ण होऊ शकतील. कोर्टाच्या कामामध्ये यश संपादन करता येईल. भाग्येश गुरु लाभस्थानात असल्याने वडिलांकडून या आठवड्यामध्ये काही लाभ होऊ शकतील. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. गुरुजनांकडून योग्य मार्गदर्शन लाभेल. भाग्यस्थानातील राहूमुळे समुद्राशी संबंधित व्यापारामध्ये फायदा होईल. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य सध्या चांगले लाभत आहे. सासरच्या लोकांकडून सहकार्य लाभेल. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. सिंह रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्ययचंद्राचे दशम स्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीला कामाचे प्रमाण वाढवणार आहे. आठवड्याच्या मध्यामध्ये खर्चाचे प्रमाण जास्त राहील. दशमेश तृतीय शुक्र तृतीय स्थानामध्ये स्वराशीमध्ये आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये प्रवासाचे योग वरचेवर येत राहतील. कामानिमित्त प्रवास योग येतील. लेखक, संपादक, पत्रकार जातकांसाठी आठवडा चांगला जाईल. जनसंपर्कामध्ये वाढ होईल. रेल्वे, पोस्ट, दळणवळण खात्यातील जातकांसाठी आठवडा चांगला जाईल. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. लाभेश धनेश बुध आठवड्याच्या सुरुवातीला धनस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. इच्छापूर्तीचे योग येतील. तुमच्या प्रयत्नांना यश प्राप्त होईल. लाभस्थानातील मंगळामुळे घरासंबंधित व्यवहारातून फायदा होण्याची शक्यता आहे. राशीस्वामी रवी देखील धनस्थानात असल्याने तुम्ही करत असलेल्या प्रयत्नांना चांगले यश प्राप्त होईल. कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये उत्तम राहील.
कुटुंबामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. चतुर्थेश भाग्येश मंगळ लाभस्थानामध्ये आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. आईकडून या आठवड्यामध्ये काही फायदा होण्याची शक्यता आहे. भाग्येश मंगळ लाभस्थानात असल्याने उच्च शिक्षणामध्ये उत्तम प्रगती करता येईल. गुरुजनांकडनं उत्तम मार्गदर्शन मिळेल. वडिलांकडनं काही लाभ या आठवड्यामध्ये होऊ शकतील. पंचमेश अष्टमेश गुरु दशमस्थानात असल्याने मुलांच्या आरोग्याबाबत कुरबुरी चालू राहतील. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहेत. कलाकारांना आठवडा चांगला जाणार आहे. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करता येईल. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये उत्तम राहील. जोडीदाराशी सुसंवाद राहील. कोर्टाची किंवा कर्जाची कामे हाती घेऊ नका, त्यात यश प्राप्त होणार नाही. नोकर वर्गाकडून पाहिजे तसे सहकार्य या आठवड्यामध्ये लाभणार नाही. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा पूर्वार्ध जास्त चांगला जाईल. लाभेश चंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण वडिलांकडनं काही लाभ देईल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. भाग्येश धनेश शुक्र धनस्थानामध्ये स्वराशीमध्ये आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. आर्थिक व्यवहारामध्ये या आठवड्यामध्ये चांगला फायदा होईल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. राशीस्वामी बुध आठवड्याच्या सुरुवातीलाच तुमच्या राशीमध्ये म्हणजे कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे राशीस्वामीचे उत्तम बल प्राप्त होणार आहे. कामाचा ताण कमी होईल. मनाप्रमाणे घटना घडतील. आरोग्यामध्ये हळूहळू सुधारणा होत जाईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे, तरी वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागणार आहे. व्ययेश रवी लग्नस्थानात आहे, त्यामुळे स्वतःसाठी जास्त खर्च या आठवड्यामध्ये कराल. तब्येतीबाबत सतर्क राहाल. मनस्वास्थ्य या आठवड्यामध्ये चांगले राहील. तृतीय षष्टमेश मंगळ दशमस्थानात असल्याने कामानिमित्त प्रवास योग येत राहतील. संपादक, पत्रकार जातकांना आठवडा चांगला जाणार आहे. कामामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. अचानक धनलाभाचे योग या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी येऊ शकतील. चतुर्थेश सप्तमेश गुरु भाग्यस्थानामध्ये असल्याने जोडीदारामुळे भाग्योदय होईल. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. घरामध्ये काही धार्मिक कार्य केल्यास त्याचा तुम्हाला फायदा होईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करता येईल. षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य लाभेल. मामाशी संबंध चांगले राहतील. कोर्टाची तसेच कर्जाची कामे पूर्ण होतील. देवीची उपासना सुरू ठेवा.
तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला संमिश्र फलदायी जाईल. दशमेश चंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या कामामध्ये वाढ करून तुमचा ताण वाढवण्याची शक्यता आहे. नंतर मात्र कामाचा ताण कमी होत जाईल आणि आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. राशीस्वामी शुक्र सध्या तुमच्याच राशीतून भ्रमण करत असल्यामुळे आरोग्य उत्तम राहील. उत्साहामध्ये वाढ होईल. एखादी कला शिकण्यामध्ये कल राहील. तुमच्या मनाप्रमाणे बऱ्याच घटना या आठवड्यात घडतील. बरीच अडकलेली कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकतील. भाग्येश व्ययेश बुध आठवड्याच्या सुरुवातीला व्ययस्थानामध्ये प्रवेश करत आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याचा विचार करत असलेल्या जातकांसाठी हा काळ योग्य आहे. परदेश प्रवास या आठवड्यामध्ये घडू शकतील. लाभेश रवी देखील व्ययस्थानामध्ये आहे. त्यामुळे खर्चाचे प्रमाण वाढलेले राहील. तुम्ही घेतलेल्या कर्जाची परतफेड करता येईल. धनेश सप्तमेश मंगळ भाग्यस्थानामध्ये आहे. धार्मिक कार्याशी संबंधित जातकांना उत्तम धनलाभ होतील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात लाभेल. जोडीदारामुळे भाग्योदय होईल. त्यांच्यासोबत धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. तृतीय षष्ठेश गुरु अष्टम स्थानात असल्याने प्रवासामध्ये त्रास होणार नाही याची काळजी घ्या. कोर्टाची कामे या आठवड्यामध्ये करणे शक्यतो टाळा. कर्जाची कामे पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. भावंडांशी संबंध चांगले राहतील यासाठी काळजी घ्यावी लागणार आहे. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानात असल्याने गृहसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. संततीबाबत विचार करत असलेल्या जातकांसाठी सध्याचा काळ अनुकूल आहे. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कलेमध्ये चांगली प्रगती करता येईल. षष्ठ स्थानातील राहूमुळे गुप्तशत्रूंमुळे त्रास होऊ शकतो, पण राशी स्वामीच्या बळामुळे त्यांच्यावर तुम्ही सहज मात करू शकाल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. भाग्येश चंद्राच्या सप्तम स्थानातील भ्रमणामुळे जोडीदाराकडून भाग्योदय होईल. सप्तमेश व्यय शुक्र व्ययस्थानात असल्याने वैवाहिक सौख्य साधारण राहील. जोडीदाराला परदेश प्रवासाची संधी प्राप्त होऊ शकते. परदेश प्रवासाची संधी तुम्हाला देखील उपलब्ध होऊ शकेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. अष्टमेश लाभेश बुध आठवड्याच्या सुरुवातीलाच लाभस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे इच्छापूर्तीचे योग या आठवड्यामध्ये येतील. अडकलेली कामे पूर्ण होतील. मित्रपरिवारासोबत या आठवड्यामध्ये वेळ घालवता येईल.
मोठ्या भावंडांकडनं उत्तम मार्गदर्शन लाभेल. राशीस्वामी मंगळ सध्या अष्टम स्थानातून भ्रमण करत असल्याने तुमच्या तब्येतीची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. कापणे, भाजणे यापासून त्रास होऊ शकतो. तसेच पित्ताचे त्रास होण्याची शक्यता आहे. गुप्त शत्रूंपासून सावध राहणे या आठवड्यामध्ये आवश्यक आहे. कोर्टासंबंधित व्यवहार सध्या करू नका. कर्जाची कामे पूर्ण होण्याची शक्यता फारच कमी आहे, त्यामुळे ही कामे सध्या हाती घेऊ नका. धनेश पंचमेश गुरु सप्तम स्थानामध्ये आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. जोडीदाराकडून धनलाभाचे योग येऊ शकतील. कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. प्रेमीजनांसाठी या आठवड्यामध्ये विवाहाचे योग तयार झालेले असल्याने पुढे जाण्यास काही हरकत नाही. मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत करावी लागणार आहे. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. चांगली प्रगती तुमच्याकडून होत राहील. तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. प्रवास कमी करण्यामध्ये तुमचा कल राहील. घर किंवा वाहनामध्ये गुंतवणूक करण्यासाठी योग्य काळ आहे. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण आरोग्याबाबत काही काळजी उत्पन्न करू शकेल. मधुमेहाचा त्रास असणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. षष्ठेश लाभेश शुक्र लाभस्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे आठवडा तुम्हाला लाभदायक जाईल. इच्छापूर्तीचे योग येतील. नोकर वर्गाकडून या आठवड्यामध्ये उत्तम सहकार्य तुम्हाला लाभेल. मामाकडून काही फायदा या आठवड्यामध्ये होऊ शकतो. महत्वाची कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. मोठ्या भावंडांकडनं योग्य मार्गदर्शन लाभेल. मित्रपरिवारासोबत या आठवड्यामध्ये काही वेळ घालवता येईल. सप्तमेश दशमेश बुध आठवड्याच्या सुरुवातीला दशम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. नोकरीत बदल करू इच्छिणाऱ्यांसाठी ह्या आठवड्यामध्ये संधी उपलब्ध होतील. जोडीदाराबरोबर या आठवड्यामध्ये सुसंवाद राहील. वैवाहिक सौख्य चांगले मिळेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. व्यापारामध्ये वाढ होईल. भाग्येश रवी दशम स्थानात असल्याने नोकरीमध्ये बढतीचे अथवा बदलीचे योग येण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षणामध्ये उत्तम प्रगती करता येईल. वडिलांकडनं मार्गदर्शन लाभेल. व्ययेश पंचमेश मंगळ सप्तम स्थानात असल्याने प्रेमीजनांसाठी विवाहाचे योग तयार झालेले आहे. मुलांना अभ्यासामध्ये उत्तम प्रगती करता येईल. कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांचा विरोध मावळेल. तुमच्या तब्येतीची मात्र या आठवड्यामध्ये काळजी घेणे आवश्यक आहे. बरीच अडकलेली कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकतील.
कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. घरातील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. घरामध्ये वादाचे प्रसंग येऊ शकतील. मातृसौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील. प्रवासाचे योग या आठवड्यामध्ये जास्त येतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. सूर्याची उपासना सुरू ठेवा. मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. सप्तमेश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण तुम्हाला उत्तम वैवाहिक सौख्य देईल. प्रेमीजनांना प्रेमामध्ये यश प्राप्त होईल. पंचमेश दशमेश शुक्र दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीत तुमच्यासाठी बढतीचे योग येऊ शकतील. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहेत. तुमचे मार्गदर्शन त्यांना फायदेशीर ठरेल. कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगल्या संधी प्राप्त होणार आहे. षष्ठेश भाग्येश बुध आठवड्याच्या सुरुवातीलाच भाग्यस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे भाग्यामध्ये वृद्धी होईल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती तुम्हाला या आठवड्यात करता येईल. वडिलांकडून मार्गदर्शन लाभेल. हातून धार्मिक कार्य जास्त घडतील अथवा धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. अष्टमेश रवी भाग्यस्थानात असल्याने सरकारी कामामध्ये यश प्राप्त होईल. विरोधकांचे विरोध मावळतील. लाभेश चतुर्थेश मंगळ षष्ठ स्थानामध्ये भ्रमण करत आहे. नोकर वर्गाकडनं उत्तम सहकार्य या आठवड्यामध्ये लाभेल. मामाकडून काही फायदा होऊ शकेल. कर्जाची कामे पूर्ण होतील. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभणार आहे. मंगळ षष्ठ स्थानात असल्याने पित्ताचा त्रास होऊ शकतो. भाजणे, कापणे यासारख्या गोष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काळजी घ्यावी. व्ययेश तृतीयेश गुरु पंचम स्थानात असल्याने मुलांना प्रवासाचे योग येतील अथवा मुलांबरोबर तुम्ही प्रवास कराल. भावंडांशी संबंध चांगले राहतील. उत्तम लिखाण या आठवड्यामध्ये होईल. राशीस्वामी शनी धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. राशीस्वामी शनी कुटुंबामध्ये वृद्धी करेल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. षष्ठेश चंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीला मामाच्या भेटीचे योग देईल. मातृसौख्य चांगले लाभेल. चतुर्थेश भाग्येश शुक्र सध्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. भाग्येश शुक्र भाग्यस्थानातून भ्रमण करत असल्याने भाग्योदयाचे योग येतील. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल.
वडिलांकडनं चांगले मार्गदर्शन लाभेल. घरातील वातावरण तुमच्यासाठी आनंददायक राहील. धार्मिक कार्य या आठवड्यामध्ये जास्त तुमच्या हातून होतील. धनेश लाभेश गुरु चतुर्थ स्थानात असल्याने घरासंबंधी काही लाभ या आठवड्यात होऊ शकतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. घरामध्ये काही धार्मिक कार्य होऊ शकेल. पंचमेश अष्टमेश बुध या आठवड्याच्या सुरुवातीला अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. मुलांच्या आरोग्याबाबत काही चिंता या आठवड्यामध्ये होऊ शकतील. तसेच तुमची स्वतःची काळजी घेणे देखील आवश्यक आहे. कलाकारांना हा आठवडा साधारण जाणार आहे. या आठवड्यामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. अष्टमेश बुध अष्टम स्थानात असल्याने अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. सप्तमेश रवी अष्टम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले राहील. जोडीदाराकडून तसेच सासरच्या लोकांकडून सहकार्य लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. व्यापारामध्ये चांगला फायदा होईल. दशमेश तृतीयेश मंगळ पंचम स्थानामध्ये आहे. कामानिमित्त या आठवड्यामध्ये प्रवास योग येतील. नोकरीत बदल करणाऱ्यांसाठी हा आठवडा योग्य आहे. लेखक पत्रकार जातकांसाठी आठवडा चांगला जाणार आहे. नवीन संधी या आठवड्यामध्ये उपलब्ध होतील. राशी स्वामी शनी लग्नस्थानात असल्याने अडकलेली कामे पूर्ण होत आहेत. तुमच्या मनाप्रमाणे बऱ्याच घटना घडतील. स्वतःसाठी खर्च जास्त होणार आहे. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. पंचमेश चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण तुम्हाला मुलांसोबत प्रवासाचे योग देईल. मुलांच्या कलेने घ्यावे लागणार आहे. तृतीय षष्टमेश शुक्र सध्या अष्टम स्थानामधून भ्रमण करत आहे. त्यामुळे प्रवासादरम्यान काळजी घेणे आवश्यक आहे. प्रवासादरम्यान त्रास होण्याची शक्यता जास्त आहे. भावंडांशी संबंध चांगले राहतील. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. राशीस्वामी गुरुचे तृतीय स्थानातील भ्रमण तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ करत आहे. सतत प्रवासाचे योग येतील. भावंडांच्या भेटीचे योग येतील. हातून चांगले लिखाण होईल. चतुर्थेश सप्तमेश बुध आठवड्याच्या सुरुवातीला सप्तम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभणार आहे. जोडीदाराशी सुसंवाद राहील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. मातृसौख्य चांगले लाभेल. घरासंबंधित कामामधून फायदा होण्याची शक्यता जास्त आहे. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. व्यापारामध्ये चांगला फायदा होईल. षष्ठेश रवी सप्तम स्थानात असल्याने नोकर वर्गाकडून या आठवड्यामध्ये फारसे सहकार्य मिळणार नाही. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होणार नाही.
त्यामुळे कोर्टाची कामे पुढे ढकला. कर्जाची कामे या आठवड्यात होणार नाही. विरोधकांपासून उपद्रव होण्याची शक्यता जास्त आहे. धनेश भाग्येश मंगळ चतुर्थ स्थानामध्ये आहे. जमिनीसंबंधी व्यवहारातून फायदा होईल. कौटुंबिक सौख्य तसेच गृहसौख्य चांगले लाभेल. घरामध्ये धार्मिक कार्य होतील. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. वडिलांकडनं सहकार्य लाभेल. लाभेश व्ययेश शनी व्ययस्थानात असल्याने खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये जास्त राहणार आहे. कर्जाची परतफेड करता येईल. परदेश प्रवासाचे योग येऊ शकतील. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.